तमदलगे येथे चोकाक-उदगांव भरपाई प्रश्नी साखळी उपोषण. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गातील चोकाक ते उदगाव या 10 गावातील बाधित शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षभरापासून मागणी आहे. यात चौपट भरपाई व उदगाव बायपास महामार्गावरून होणारा महामार्ग न्यावा यासह अन्य मागणीसह वाद सुरू आहे. यासाठी तमदलगे येथे शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली. त्यामुळे मी शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रीय प्राधिकरण विभागाचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करीत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय मोजणी होऊ देणार नाही, असं आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले.
तमदलगे तालुका शिरोळ येथे चौपट भरपाई व उदगाव बायपासवरून महामार्ग यासह विविध मागण्यांसाठी भारतीय किसान संघाच्या वतीनं मंगळवारी साखळी उपोषणाला ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर भारतीय किसान संघाचे उपाध्यक्ष सिद्धार्थ शिंदे म्हणाले, गेल्या वर्षभरापासून आम्ही शेतकऱ्यांसाठी लढतोय, मात्र राष्ट्रीय प्राधिकरण मनमानी पद्धतीनं कारभार करत आहे. हरकती होण्यापूर्वी जमिनी मोजणीचं काम सुरू आहे. चौपट भरपाई व उदगाव बायपास महामार्गावरून मार्ग नेल्याशिवाय आम्ही कोणतंही काम करू देणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावेळी चेतन खोंद्रे, शीतल पाटील, बाळासाहेब संकपाळ, अनुपम मगदूम, पिरगोंडा पाटील, राजकुमार आडमुठे, दत्तात्रय कांबळे, सरपंच धनाजी नंदीवाले, हनुमंत पाटील यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी चौपट मागणीबाबत सरकारला इशारा देऊन मनोगत व्यक्त केलं. यावेळी सुदर्शन मगदूम, नरसगोंडा पाटील, विलास सुतार, संग्रामसिंह देसाई, आशिष आडमुठे, रावसो पाटील, अण्णासो पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने या उपोषणात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.